पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील नाते तणावपूर्ण झाले. या हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सिंधू नदीचं पाणी रोखण्याचा मोठा निर्णय घेतला. हा निर्णय पाकिस्तानसाठी धक्कादायक ठरला, कारण सिंधू नदी ही पाकिस्तानसाठी जीवनवाहिनी मानली जाते. भारताच्या या जलनीतीनंतर पाकिस्तानमध्ये हाहाकार उडाला आहे. ज्यांनी एकेकाळी भारताला युद्धाच्या धमक्या दिल्या, त्याच पाकिस्ताननं आता गयावया करायला सुरुवात केली आहे. भारतीय लष्कराच्या जोरदार कारवायांनंतर आता पाकिस्तान भारताच्या जलशक्ती मंत्रालयाकडे सिंधू जल कराराचा पुनर्विचार करण्याची विनंती करत आहे. मात्र भारतानं ही विनंती फेटाळली आहे. सिंधूचं पाणी रोखल्यानंतर भारतानं आता पुढचा जलप्रहार करण्याची तयारी केली आहे. भारताने चिनाब नदीवर बांधण्यात आलेल्या सलाल आणि बगलिहार या धरणामध्ये फ्लशिंग ऑपरेशन सुरू केलं आहे. हे ऑपरेशन म्हणजे एक प्रकारे पाकिस्तानसाठी वॉटर बॉम्ब ठरत आहे. फ्लशिंग म्हणजे धरणामध्ये साचलेला गाळ, रेती आणि दगड मोठ्या वेगानं पाण्याच्या प्रवाहाने बाहेर टाकणे. यामुळे नदीपात्र स्वच्छ होतं आणि धरणाची क्षमता वाढते. मात्र याचा मोठा परिणाम पाकिस्तानवर होतो, कारण या प्रक्रियेमुळे नदीतील जलप्रवाहात अनियमितता येते आणि पाकिस्तानला मिळणारं पाणी कमी होतं. पाकिस्ताननं यावर नाराजी व्यक्त करत भारतावर आक्षेप घेतला आहे. त्यांचं म्हणणं आहे की अचानक दरवाजे बंद करून पाणी रोखलं जातं आणि नंतर अचानक सोडलं जातं. त्यामुळे सिंचन आणि जलसंपत्ती व्यवस्थापनावर परिणाम होतो. याच दरम्यान पाकिस्तानात खरीप हंगाम सुरू होत असल्याने चिनाब नदीतील पाण्याची पातळी 21% घटण्याची शक्यता आहे. यामुळे पाकमध्ये पाण्याचं मोठं संकट निर्माण झालं आहे. भारताच्या या जलरणनीतीनं पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे. आता प्रत्येक कारवाईला प्रतिकार मिळेल, तोही निर्णायक. सिंधू जल कराराच्या मर्यादेत राहून भारत आपले हक्काचे पाणी वापरतो आहे. मात्र पाकिस्तानवर त्याचा परिणाम भयावह होत आहे. भारतानं सिंधूचं पाणी रोखून आणि फ्लशिंग ऑपरेशन सुरू करून पाकिस्तानसमोर नवीन संकट उभं केलं आहे. आता पाकिस्तानला फक्त चिंता नाही, तर दहशतीचा सामना करावा लागतोय. भारताची ही जलनीती भविष्यातही पाकिस्तानसाठी डोकेदुखी ठरू शकते.